स्वच्छतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्यांचा आढावा घेण्यासाठी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग उर्फ सतिश डागोर कोल्हापुरात आले होते. त्यांनी मानवी दृष्टिकोन ठेवून या कामगारांच्या कल्याणासाठी ठोस निर्णयांची घोषणा केली आहे. सफाई कर्मचारी हे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी जीवाची बाजी लावत असतात. त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग उर्फ सतिश डागोर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एक विशेष बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे तसंच अनेक नगरपालिकांचे अधिकारी आणि सफाई कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. हातांना मैला उचलण्यास बंदी असतानाही अशा प्रकारे काम होत असल्यास कठोर कारवाई केली जाईल, असंही डागोर यांनी सांगितलं. त्यांनी प्रत्येक सफाई कामगाराला आरोग्य तपासणी, शासकीय सुट्ट्या आणि आवश्यक ते सर्व हक्क देण्याचे निर्देश दिले. तसंच पंचवीस वर्षांहून अधिक सेवा केलेल्या सफाई कामगारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजनेअंतर्गत मालकी हक्काची सदनिका मोफत द्यावी आणि त्या अनुषंगानं अनुदान वाटपाची कार्यवाही एका महिन्यात पूर्ण करावी, असे आदेशही दिलेत. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या दिवशीच सर्व लाभ दिले जावेत आणि त्यांचा सन्मान करण्यात यावा, अशी भावनिक सूचना त्यांनी यावेळी केली आहे. सर्व नगरपालिकांनी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचा अभ्यास करून लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार नियुक्त्या कराव्यात, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शेवटी जिल्हास्तरावर सात सदस्यीय समिती स्थापन करून सफाई कामगारांच्या संघटनांचा त्यात समावेश करावा, जेणेकरून कामगारांच्या अडचणी प्रत्यक्षरित्या सोडवता येतील, असा ठाम निर्णय त्यांनी जाहीर केला आहे.